जातीवाद केला रे? वंजाऱ्याला बोललो का? धनगराला, दलित मुस्लिमाला, 18 पगड जातीच्या 12 बोलते तर लोकांना एकाला शब्दात दुखीन नाही, आयुष्यात दुखीणार नाही. टोळीला बोलायचं नाही, त्याला कापी धिंडून द्यायचं का लोकाला? चपलाला काय चपला हाणतात फोटोला आणि त्याला बेट्या खेटलाच ना तू, आता तुला दाखवतो आता. आपण ज्याच्यात उतरतो ना पाणीच पाहिजे तो आपला असा कचका असतो, मग पाणीच पाहिजेत असतो आपण. पाप करता आणि ओबीसी मध्ये घेता, जातीला मध्ये घेता, म्हणजे पाप तुम्ही करणार आणि पांघरून त्यांना घालायला सांगता का? ते काय येडे आहेत का? पाप तू करणार आणि फेडायला लावतो त्यांना, फेड तूच नादी लागतो, काही गरज नसतं. त्याचं नाव सुद्धा घेत नव्हतं आम्ही 22-23 दिवस. धनंजय देशमुखाला धमकी देतात तरी लोकांना थांबवत नाही. म्हणजे यांचे उलटे खोपडीची येते. यांचं कसं आहे, या टोळीचं धनंजय मुंड्याच्या आमच्या विरोधात जे आंदोलन करीन तो यांचा मित्र आहे, आमच्या विरोधात जे बोलन मराठ्याच्या तो यांचा मित्र आहे. म्हणजे याचा अर्थ असा निघतो मराठ्यांना हे शत्रू मानते, याचा अर्थ असा आम्हाला शत्रू मानता होय. चिमूटभर तुम्ही टोळी ती एवढी एवढीशी मराठ्यांनी गिरक्यात घेतल्यावर फिरकी तरी मारून देते का? कित्येक टोळी ती, म्हणजे मराठ्यांच्या विरोधात आंदोलन केलं याला उकळा फुटात, त्याला सपोर्ट करते, त्याला सपोर्ट करते. लाभार्थी टोळी सगळी, हा लाभार्थी टोळी. उपोषणाच्या पुढे उपोषण करायचे म्हणजे लाभार्थी टोळी झाली. आरोपी, आरोपी म्हणायच्या इथून पुढे आता हा हे आरोपीच आहेत, आरोपीच्या बाजूने उठणारे आरोपी. वारे टोळी हे काम करून घेतो का? त्याच्यात मर्दानगी मानतो स्वतःला, जातीवाद उफळून तुम्ही आणायचा ना आम्हाला म्हणायचं. काय संबंध आहे कोणाचा? आम्ही कोणाची नाही भाकरी खात. हो, नाही कधीच ओबीसीची भाकरी आम्ही हिसकून घेत नाही, आरक्षण हिसकून घेत नाही, घेणार. आमचा हक्काच आहे ते घेतोय आम्ही. 1884 पासून, 150 वर्षापासून आमचं. तुमचं आता 90 पासून, 1990, 1967 पासून.